नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, प्रत्येक हिंदू धर्मियांच्या घराजवळ किंवा घरामध्ये तुळशीचे रोप असायलाच हवे, कारण तुळशीमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व ती ऊर्जा आपले भाग्य, आपले नशीब बनवत असते. आपल्या घरावर कोणतेही संकट येणार असेल तर ते संकट ती तुळशी आपल्यावर घेत असते. तुळशीचे खूप मोठे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्र असू द्या, वास्तुशास्त्र असू द्या किंवा अन्य कोणतेही शास्त्र असू द्या, प्रत्येक शास्त्रामध्ये तुळशीचे वर्णन आलेले असते. घरामध्ये पैसा खेळता राहण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणे आवश्यक असते आणि माता लक्ष्मीला घरामध्ये स्थिर करण्याचे काम ही तुळस करत असते. मात्र तुळशीच्या वृंदावनाजवळ या वस्तू चुकूनही ठेवू नका. जर या वस्तू तुळशीजवळ ठेवल्यास त्या घरात तुळशीचे वास्तव्य राहत नाही, त्याचबरोबर माता लक्ष्मीचेही वास्तव्य त्या घरात राहत नाही. त्यामुळे घरात दारिद्र्य अवस्था प्राप्त होते. त्यामुळे या वस्तूंची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. या वस्तू कोणत्या ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, पहिली वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. बऱ्याच जणांच्या तुळशी वृंदावन पाशी शिवलिंग असते. त्यांना असे वाटते की त्याचा आपल्याला फायदा होईल, घरासाठी ते खूप शुभकारक असते. मात्र हे लक्षात ठेवा की कधीही चुकूनही कोणत्याही तुळशीमध्ये शिवलिंग ठेवू नका. तुम्ही ऐकलं असाल की शिवलिंग तुळशीत ठेवले जाते, परंतु ते शिवलिंग नसते, ते शाळीग्राम असते. शाळीग्राम व शिवलिंग हे दिसायला एकसारखे असते. शाळीग्राम हे श्री विष्णूचे रूप आहे आणि आपल्याला माहिती असेलच की तुळशी विष्णुप्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळस या अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण तुळशीत शाळीग्रामची स्थापना करू शकतो. तुम्हाला त्याचे खूप सारे फायदे होतील. मात्र शिवलिंग तुळशीमध्ये ठेवू नका, तुळशी वृंदावनमध्ये ठेवू नका, त्याने नकारात्मक परिणाम आपल्या घरावर होऊ शकतो. दुसरी वस्तू म्हणजे गणपतीची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो हा तुळशीजवळ किंवा तुळशीच्या वृंदावनामध्ये ठेवू नका, नाहीतर त्यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. मंडळी, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे घरातील कचरा. बऱ्याचदा आपण घरातील कचरा काढून तो तुळशी वृंदावनपाशी ठेवतो, नंतर तेथून काढून तो बाहेर टाकला जातो. असे कधीही करू नये. तुळशीजवळ कधीही कचरा करू नका. तसेच तुळशीजवळची जागा जितकी होईल तितकी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. बराच वेळ आपण पाहिलेलं असतं की तुळशीची काळजी घेऊन देखील ते तुळशीचे रोप वाळत असते. याचे कारण असे की त्या रोपामधून माता तुळशी निघून गेलेली असते, त्यामुळे ते सुकू लागते.
चौथी गोष्ट म्हणजे कधीही तुळशीच्या जवळ कपडे सुकायला घालू नका. ओले कपडे सुकायला घातल्यामुळे त्या तुळशीच्या वृंदावनमध्ये त्या कपड्यांचे पाणी टपकत असते. त्यामुळे तुळशीजवळ कधीही कपडे सुकायला घालू नका. यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पाचवी गोष्ट म्हणजे पाण्याची टाकी. मंडळी, तुम्ही हे लक्षात ठेवा की पाण्याची टाकी व तुळस यामध्ये कमीत कमी 4 ते 5 हात अंतर असावे किंवा या टाकीची सावली देखील आपल्या तुळशीवर पडू देऊ नका. यामुळे देखील नकारात्मकता निर्माण होते. सहावी गोष्ट म्हणजे कधीही तुळशीजवळ चपला किंवा बुटं काढू नयेत. आपण बाहेरून कुठून तरी आलो तर आपण तुळशीजवळ चपला काढत असतो. माता लक्ष्मी नाराज होण्याची शक्यता असते व आपल्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करण्याची शक्यता असते. म्हणून कधीही तुळशीजवळ चपला काढू नयेत. सातवी गोष्ट म्हणजे काळा रंगाचा कोणतीही वस्तू तुळशीजवळ ठेवू नये. याला जे शाळीग्राम आहे ते अपवाद आहे आणि काळा रंगाचे असे की काळे उडीद, काळे कपडे, काळे तीळ अशा कोणत्याही प्रकारच्या काळ्या रंगाच्या वस्तू या तुळशीजवळ ठेवू नयेत, कारण काळा रंग हा अशुभतेचे प्रतीक मानले जातो. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रवेश होऊ शकतो. म्हणून अशा वस्तू तुळशीजवळ अजिबात ठेवू नये. तर मंडळी, अशा प्रकारे या 7 गोष्टी आहेत तुळशीजवळ अजिबात ठेवू नयेत. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेत वाढ होऊन आपल्या घरात देखील नकारात्मक ऊर्जा वाढते व घरातील सुख समृद्धी निघून जाऊ शकते. घरातील नकारात्मकता वाढून सकारात्मकता कमी होऊ शकते. तर मंडळी, आजचा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.